नमस्कार, मी Dr. Kiran Zarkar, कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभाग, व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं आपण डिपेक्स 2025 या कौशल्य विकासाच्या सर्वात मोठ्या इव्हेंटमध्ये 368 नंबरच्या स्टॉलवरती उपस्थित आहोत. 368 नंबरचा स्टॉल हा स्किल बुकचा आहे. स्किल बुक, विद्यार्थ्यांना कौशल्याशी जोडूया. आणि आज आपल्या स्टॉलला भेट देण्यासाठी तीन मान्यवर व्यक्ती आलेल्या आहेत. या व्यक्तींची मला ओळख करून देताना खूप आनंद वाटतो. आमच्या भगिनी स्वाती देशमुख मॅडम या सध्या लोअर परेल ITIला आहेत आणि त्यांना महाराष्ट्र शासनाच्या वतीने, केंद्र शासनाच्या वतीने दिला जाणारा राष्ट्रीय स्तरावरचा कौशल्याचार्य हा पुरस्कार 2024 साली मिळाला. अगदी राष्ट्रपतींच्या हस्ते हा पुरस्कार दिला जातो. देशात जे शिल्पनिदेशक आहेत त्यांच्यातून जे विद्यार्थ्यांच्यासाठी कौशल्याच्यासाठी जागतिक स्तरावर काम करतात अशा शिल्पनिदेशकाला हा पुरस्कार दिला जातो. आणि अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे की कोपा व्यवसायातून स्वाती देशमुख मॅडम यांना महाराष्ट्रातून पहिल्यांदाच हा पुरस्कार मिळाला. यानंतर आमचे आजचे दुसरे मान्यवर आहेत अविनाश डोंगरे सर, औद्योगिक प्रशिक्षण संस्था उदगीर, मराठवाड्यातली ज्यांनी देशाच्या पटलावर आणली. ITItest.com हे वेब पोर्टल साधारण 5 वर्षापूर्वी अविनाश सरांनी सुरू केलं आणि 5 लाखापेक्षा जास्त वेगवेगळ्या व्यवसायाच्या विद्यार्थ्यांना त्यांनी लाभ दिला. निमीचा क्वेश्चन पेपर असो किंवा MCQ असो, या सर्वांचं सोल्युशन जर तुम्हाला कुठं मिळत असेल तर ते अविनाश सरांच्या ITItest.com वरती मिळतं. अविनाश सरांनी ITItest.com या वेब पोर्टलवरती प्रत्येक व्यवसायाच्या निदेशकांना ॲड केलेला आहे आणि ते व्यवसाय निदेशक या वेब पोर्टलवरती आपल्या प्रश्नपत्रिका टाकत असतात आणि त्यांच्यामधून NCVT आणि NSQF हे जे अभ्यासक्रम आहेत याच्यावरती जे प्रश्न विचारले जातात त्या सर्व प्रश्नांची सोल्युशन्स आपल्याला ITItest.com मध्ये मिळत असतात. आजच्या या भेटीमधले तिसरे मान्यवर आहेत आम्हा सर्व कोपा इन्स्ट्रक्टरचे सर्वात जवळचे मित्र, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आणि खऱ्या अर्थाने सर्व कोपा शिल्पनिदेशकांना ज्यांना एकत्र आणलं, कोपाचा एक एक धागा ज्यांनी जोडला. आणि कोपा म्हणजे काय आहे तर Computer Operator and Programming Assistant, संगणक परिचालक आणि आज्ञावली धारक.
जागतिक स्तरावरती औद्योगिक प्रशिक्षण संस्था काम करतात. देशामध्ये 10,500 औद्योगिक प्रशिक्षण संस्थांच्या माध्यमातून दरवर्षी 20 लाख प्रशिक्षणार्थ्यांना प्रशिक्षण दिलं जातं. आणि हे सगळं प्रशिक्षण देत असताना अत्यंत महत्त्वाचा व्यवसाय जर कोणता असेल तर तो व्यवसाय आहे computer operator and programming assistant. महाराष्ट्रातल्या सर्व कोपा शिल्पनिदेशकांना महाकोपा या व्हॉट्सॲप ग्रुपच्या माध्यमातून आमच्या संदीप चव्हाण सरांनी एकत्रित आणलं. संदीप चव्हाण सर हे माझे खूप जवळचे मित्र आहेत. औद्योगिक प्रशिक्षण संस्था मांडवी इथं ते शिल्पनिदेशक आहेत. सरांच्या ग्रुपमुळं अनेक नवनवीन संकल्पना सर्व निदेशकांपर्यंत पोहोचतात आणि प्रत्येक औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये कोपाचा जो शिल्पनिदेशक असतो हा त्या ITIचा चेहरा आहे. कारण सोशल मीडिया आजकालच्या जगामध्ये अत्यंत अग्रेसर आहे. तुम्हाला जर लोकांपर्यंत फास्ट पोचायचं असेल तर त्यासाठी आपल्याला या सोशल मीडियाचीच गरज भासते. सोशल मीडियाचा आपल्याला उपयोग करावा लागतो. आज या तिन्ही मान्यवरांचं मी आमच्या या स्टॉलवरती स्वागत करतो. आपण त्यांना या स्किल बुकचा डेमो दाखवूया. स्किल बुक हे पेटंट प्राप्त जागतिक स्तरावरचं संशोधन आहे. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या शिल्पनिदेशकाला पेटंट मिळण्याची जागतिक स्तरावरची मला वाटतं ही पहिलीच वेळ आहे. औद्योगिक प्रशिक्षण संस्था धाराशिव, जी आता भाई उद्धवराव पाटील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था धाराशिव म्हणून ओळखली जाते, या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतल्या शिल्पनिदेशकाला हे पेटंट मिळालं आणि या पेटंटचं विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी मिळून ॲप्लिकेशनमध्ये रूपांतर केलं. ते हे ॲप्लिकेशन आहे स्किल बुक. कुठलं हे ॲप्लिकेशन आपण ज्या वेळेला बनवत असतो त्यावेळेला हे ॲप्लिकेशन अगदी पहिलीच्या मुलाला चालवता आलं पाहिजे. बालवाडीची सुद्धा मुलं गेम खेळतात, त्यांना सुद्धा हे ॲप्लिकेशन चालवता आलं पाहिजे. म्हणून अतिशय सिम्प्लिफाईड हे ॲप्लिकेशन ठेवलेलं आहे. पहिल्यांदा हे ॲप्लिकेशन खूप मोठं होतं. या ॲप्लिकेशनमध्ये चार प्रकार होते. ते चारही प्रकार आम्ही वेगवेगळे केले आणि त्यातला एज्युकेशनचा जो प्रकार आहे त्याचं एक स्वतंत्र ॲप्लिकेशन तयार केलं आणि त्याला स्किल बुक हे नाव दिलं. त्याच्या पुढचं व्हर्जन स्किल प्रो आहे आणि त्याच्या पुढचं व्हर्जन स्किल ग्राम आहे. आत्ता मार्केटमध्ये आपण स्किल बुक हे व्हर्जन लॉन्च केलेलं आहे. ते व्हर्जन आता आपण इथं बघताय. या व्हर्जनमध्ये इथं 9 ऑप्शन दिलेले आहेत. All courses, test series, e book, daily quiz, free content, syllabus, current affair, previous year question paper आणि जॉब अलर्ट. जॉब अलर्ट हा याच्यातला हा ऑप्शन जो आहे हा अत्यंत इंटरेस्टिंग ऑप्शन आहे. हा ऑप्शन आपण शेवटला सविस्तर बघणार आहोत. आपण यूट्यूब असेल, फेसबुक असेल, याच्या माध्यमातून अनेक एज्युकेशनचे व्हिडिओ बघत असतो. हे व्हिडिओ बघत असताना आपण जर एक प्रश्न यूट्यूबला विचारला, गुगलला विचारला तर एकापेक्षा जास्त उत्तरं येतात आणि कुठलं उत्तर बरोबर आहे, कुठलं उत्तर चूक आहे हे आपल्याला समजत नाही. ऑथेंटिकेट उत्तर जर आपल्याला मिळवायचं असेल तर आपण स्किल बुकच्या माध्यमातून ते मिळवू शकता. कारण स्किल बुकमध्ये जे काही सॉफ्टवेअरमध्ये मोबाईल ॲप्लिकेशनच्या आत व्हिडिओज अपलोड केले जाणार आहेत ते ऑथेंटिकेट शिक्षकांनी अपलोड तयार केलेले व्हिडिओज आहेत आणि डिपार्टमेंट जे व्हिडिओ प्रोव्हाइड करणार आहे तेच व्हिडिओ आपल्याला याच्यामध्ये ऍड करायचे आहेत. ऑल कोर्सेसवर क्लिक करूया. याच्यावर क्लिक केल्यानंतर इथं दोन ऑप्शन येतात, एक computer operator and programming assistant आणि दुसरा एम्प्लॉयबिलिटी स्किल. असेच turner, fitter, welder, electrician, wireman ह्या सगळ्यांचे व्हिडिओ आपल्याला खाली बघायला मिळणार आहेत. याच्यावरती क्लिक करूया व्ह्यू वरती. व्ह्यू वरती क्लिक केल्यानंतर तीन ऑप्शन येतात, लाईव्ह, कंटेंट आणि टेस्ट. लाईव्ह जर का कुठला जर एखादा तास लाईव्ह चालू असेल एखाद्या शिक्षकाचा, ऍडमिनिस्ट्रेटरचा, तर आपल्याला लाईव्ह मध्ये दिसेल. कंटेंटमध्ये आपल्याला कंटेंट बघायला मिळतील. जे तयार झालेले व्हिडिओ आहेत ते सगळे आपल्याला कंटेंटमध्ये दिसतील. कंटेंटमध्ये इथं कोपा MCQ taste आहे, क्लिक करूया. याच्यावरती हे सगळे व्हिडिओ, सॅम्पल व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. वॉच वरती क्लिक केल्यानंतर आपल्याला हा व्हिडिओ पाहायला मिळेल. हा आपल्याला इथं व्हिडिओ दिसतो आणि त्याच्याच खाली त्याची PDF पण आहे. नोट्स खाली दिलेले आहेत आणि वरती आपल्याला व्हिडिओ बघायला मिळेल. याचे तुम्हाला फुल स्क्रीन सुद्धा करता येईल. हे फुल स्क्रीन मध्ये तुम्हाला हा व्हिडिओ पाहता येईल. हे सगळे व्हिडिओज तुम्हाला या अप्लिकेशनच्या आत डाउनलोड सुद्धा करता येतात. पाठीमागे येऊया. व्ह्यू PDF आहे, इथून आपल्याला PDF पाहायला मिळेल. या PDF इथून आपल्याला डाउनलोड करता येतील, एक्सपोर्ट करता येईल, डाउनलोड करता येईल, ओपन वेब करता येईल आणि क्लोज करता येईल. आपण इथं वाचू शकतो. व्हिडिओ आणि नोट्स आपल्याला एकाच वेळी सायमल्टेनियसली पण पाहता येतील. म्हणजे बॅकग्राऊंडला व्हिडिओ चालू असेल आणि पुढे आपण PDF वाचू पण शकतो. याच्यातला दुसरा ऑप्शन आहे टेस्ट सिरीज. म्हणजे आपल्याला जर उत्तरपत्रिका लिहायची असेल, दोन प्रकारच्या असेसमेंट असतात, एक MCQ आणि दुसरी म्हणजे संपूर्ण आपण उत्तरपत्रिका प्रश्न उत्तर प्रश्न उत्तर असं करतो. तर याच्यामध्ये आपल्याला प्रश्न उत्तर टाईप आपल्याला सोडवता येईल. आता सध्या आपल्याकडं ITI ला आपण फक्त MCQच वापरतो, त्यामुळे आपल्याला याच्यापेक्षा MCQचा जास्त फायदा आहे. याच्यातला तिसरा ऑप्शन आहे ई बुक्स. ई बुक्स वरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं बुक्स दिसतात. आपले जे काही निम्मीचे बुक्स आहेत त्याच्या PDFs इथं अपलोड केलेले आहेत. Marathi version, Hindi version, English version हे सगळे व्हर्जन आपल्याला इथं पाहायला मिळतील. व्ह्यू वरती क्लिक केल्यानंतर असं पुस्तक ओपन होईल. हे पण आपल्याला परत डाउनलोड करता येईल. ज्या ज्या गोष्टी याच्यात डाउनलोड होणार आहेत त्या इंटरनेट जरी नसेल तरी ॲप्लिकेशन चालू झाल्यानंतर आपल्याला त्या पाहता येतील. पुढचा ऑप्शन आहे डेली क्विज. डेली क्विज मध्ये लेटेस्ट कोपा ES. आपण जसे जसे ट्रेड वाढवू आणि जसा तो मुलगा कोर्स सबस्क्राईब करेल, म्हणजे आता फिटरच्या मुलाला कोपाची गरज नाहीये, तर त्याला फक्त इथं फिटरच दिसेल. काय टर्नरच्या मुलाला इथं टर्नर आणि ES दिसेल, मॅथ्स पण दिसेल त्याला. ज्याला जेवढी गरज आहे, ज्याचं जे सबस्क्रिप्शन आहे त्याला तेवढंच दिसेल. म्हणजे ह्याच्यामध्ये फापट पसारा दिसणार नाही, सर्चिंगचं जास्त काम नाहीये, म्हणजे त्याला तेवढंच दिसेल, कन्फ्युजन जास्त होणार नाही. आपण एक सॅम्पल क्वेश्चन पेपर बघू. कोपाचे सगळे मॉडेल याच्यामध्ये तयार आहेत, बाकीचे पण मॉडेल तयार करायचं काम सुरू आहे. आता याच्यामध्ये आपण उत्तरावर क्लिक केली, जर उत्तर बरोबर असेल तर ग्रीन लाईट येईल, उत्तर चुकीचं असेल तर रेड येईल आणि सोबतच ग्रीन पण येईल. म्हणजे जे उत्तर बरोबर आहे ते पण आपल्याला कळेल. हे चुकलंय आपलं उत्तर, हे बरोबर आहे, हे बरोबर आहे, हे चुकलंय, हे बरोबर आहे, हे बरोबर आहे.
सर, हे ऑनलाईन आहे का ऑफलाईन आहे?
ऑनलाईन आहे.
ऑनलाईन.
हे चुकलेलं आहे, हे ऑनलाईन.
विदाउट इंटरनेट.
हे क्लोज आहे.
हा, म्हणजे
हे विदाउट इंटरनेट आहे.
विदाउट इंटरनेट चालेल.
विदाउट इंटरनेट चालेल हो. इथं मार्कशीट येईल, व्ह्यू सोल्युशन म्हटल्यानंतर इथं सोल्युशन येईल की कुठल्या प्रश्नाचं काय उत्तर होतं ते आपल्याला इथं वाचता येईल. प्रश्न उत्तर, प्रश्न उत्तर. काय काढ बरं. पाठीमागे ये. हा, विचारा.
Dr. Zarkar सरांनी जे कोपाचा प्रोजेक्ट इथे प्रेझेंट केला आहे, स्किल बुक, हे खरंच एक इन्व्हेन्शन आहे. म्हणजे ITIच्या मुलांसाठी ॲपद्वारे ते सगळं तुम्हाला क्वेश्चन बँक असू दे की नोट्स असू दे, ते सगळं तुम्हाला इझिली अवेलेबल करून दिलेलं आहे. तर त्यांना एक प्रश्न आहे की आपल्याकडे नेहमीच इंटरनेट उपलब्ध नसतं, तर हे ॲप डाउनलोड केल्यावर आपल्याला इंटरनेटची गरज आहे का?
आपल्याला MCQ जे आहेत हे MCQ offline पण करता येतील आणि आपण ज्या PDF videos download केलेले आहेत ते तुमच्या मेमरीमध्ये स्थानिक मोबाईलला सेव्ह राहणार आहेत, त्यामुळे ते तुम्हाला पाहता येतील. पण जर तो व्हिडिओ तुम्ही डाउनलोड केलेला नाही आणि तो तुम्हाला पाहायचा आहे तर मग तुम्हाला त्याच्यासाठी नेटची आवश्यकता लागेल. शक्यतो मुलं काय करतात की त्यांचे जे ट्रेड आहे, समजा एखाद्या विद्यार्थ्याचा कोपा ट्रेड आहे तर तो त्याचे सगळे व्हिडिओज डाउनलोड करून ठेवतो. साधारण 1 GB पर्यंत कोपाच्या सिलेबसचे सगळे व्हिडिओ आहेत. एका ट्रेडसाठी साधारण 1 GB जागा लागते आणि आता काय नाही, मोबाईलमध्ये 128 GB कमीत कमी मेमरी स्पेस आहे, त्यामुळं स्पेस हा आता काही आपल्यासाठी प्रॉब्लेम राहिलेला नाही आहे. आणि मुलं मोबाईल इतका पाहतात की 1 GB space त्यांच्यासाठी खूप कमी आहे. त्यामुळे हा पूर्ण ॲप तो ते मुलं जर डाउनलोड केला तर ऑफलाईन चालवू शकतात.
सर, याच्यामध्ये तुम्ही सांगितलं की जॉबचं पण तुम्ही याच्यामध्ये अपडेट्स दिलेले आहेत, तर त्याप्रमाणे अप्रेंटिसशिपसाठी पण आहेत का मुलांचे?
हो हो मी काय करतो, एक एक तुम्हाला सगळे ऑप्शन सांगतो आणि आपण शेवटी जॉबला जास्त वेळ देऊया, कारण जॉब हा प्रत्येकाच्या लाईफ मधला आणि आपल्याला शिल्पनिदेशक म्हणून पण विद्यार्थ्यांना फायनल आउटपुट जॉब देणं आहे.
ठीक आहे.
पुढचा जो ऑप्शन आहे तो आहे फ्री कोर्सेस. फ्री कोर्सेस म्हणजे काय आहे की आपल्याला काही कोर्सेसची आवश्यकता असते. उदाहरणार्थ योगाचा कोर्स आहे किंवा काही मुलांना आमच्या इथल्या लेझिमचा कोर्स पाहिजे होता, काही मुलांना फुटबॉलचा कोर्स पाहिजे. म्हणजे जे सांस्कृतिक, क्रीडा, साहित्य ह्याचे जे कोर्सेस आहेत,
अदर करिक्युलर याच्यामध्ये.
अधिकचे जी करिक्युलम आहेत ते सगळे आम्ही ह्या फ्री कोर्सेसमध्ये टाकलेले आहेत की म्हणजे बाबा शिक्षणाबरोबरच त्यांचा व्यक्तिमत्व विकास पण व्हावा, त्यांचा शारीरिक विकास पण व्हावा आणि त्यांचा मानसिक विकास पण व्हावा.
सर, त्याचे कोर्सेस कोणते कोणते आहेत? लिस्ट आहे का?
कुठली?
फ्री कोर्सेसची लिस्ट.
फ्री कोर्सेसची लिस्ट आता आम्ही बनवतोय, जसं विद्यार्थी आम्हाला सांगतात. आता काही विद्यार्थ्यांनी सांगितलं की आम्हाला लेझिमचा कोर्स पाहिजे. आता हा आम्हाला सुद्धा अपेक्षित नव्हता. काही मुलांनी सांगितलं की आम्हाला व्हॉलीबॉलचा पाहिजे. काय मग जे व्हॉलीबॉलचे तज्ज्ञ आहेत त्यांच्याकडून आम्ही एक 4-5 व्हिडिओज बनवून घेतले. आणि ह्याच्यामध्ये कसं आहे, ही म्हणजे थोडक्यात एक डिरेक्टरी असल्यासारखं आहे. डिरेक्टरीच्या आत सब डिरेक्टरी, फ्री कोर्सच्या आतमध्ये आपल्याला एक डिरेक्टरी बनवायची आहे आणि ते अपलोड करायचे आहेत व्हिडिओ. ह्याची व्हिडिओ अपलोड करायची प्रोसिजर सुद्धा मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. काय सिलेबसमध्ये सगळे सिलेबस येतील. आता सॅम्पल आपण 2 सिलेबस ठेवलेले आहेत. इथं असे हजारो सिलेबस एका खाली एक येतील. आणि मात्र कसं आहे, तुम्ही जे सबस्क्रिप्शन केलेलं आहे, समजा फिटरचं केलंय तर दोनच दिसतील फिटरचे, मराठी हिंदी. सबस्क्रिप्शन नुसार तुम्हाला हे सगळे व्हिडिओज आणि जॉब पण तसेच दिसतील, फक्त फिटरचे जॉब दिसतील.
सर, आता कोपाच्या विद्यार्थ्यांना हे बघण्यासाठी त्यांना स्पेशल कोपाच्या विद्यार्थ्यांना सर हे ॲप्लिकेशन बघण्यासाठी सबस्क्रिप्शन कंपल्सरी घ्यावं लागेल का?
सबस्क्रिप्शन म्हणजे आपण जसं युट्यूबला सबस्क्राईब करतो तसं नाहीये.
हां हां
म्हणजे ह्याच्यामध्ये काय करायचंय, फक्त तुम्ही कोर्स निवडायचा आहे.
हां हां
तुम्ही ज्यावेळेला रजिस्ट्रेशन करणार आहात त्यावेळेला तुम्हाला कोर्स निवडायचा आहे. समजा तुम्ही त्यावेळेला 4 कोर्स निवडले तर 4 कोर्स येतील, 2 निवडले तर 2 येतील, 1 निवडला तर 1 येईल. आणि हे सॉफ्टवेअर जे आहे हे पूर्णपणे ॲप्लिकेशन फ्री आहे.
फ्री आहे का?
विद्यार्थ्याला, शिक्षकाला 1 रुपयाचा सुद्धा याला खर्च नाहीये.
तेच
काय इव्हन जे शिक्षक ह्याच्यावरचे व्हिडिओ अपलोड करणार आहेत त्यांना आम्ही आमच्याकडूनच पैसे देणार. जसं युट्यूब पैसे देतं तसं आता तुम्ही म्हणाल मग तुम्हाला पैशाचा सोर्स काय आहे?
चांगलं आहे.
कुठलंही ॲप्लिकेशनची आपल्याला व्यावसायिकता पण बघावी लागते, कमर्शियल पॉईंट ऑफ व्ह्यूने आपल्याला त्याचा विचार करावा लागतो. तर प्रायव्हेट कंपन्या ज्या आहेत त्यांना मनुष्यबळाची गरज असते, तर आपण या डेटाबेसमधून त्यांना चांगलं मनुष्यबळ उपलब्ध करून देणार आहे. आणि त्यांचे जे कोर्सेस आहेत ते कोर्सेस आपण ह्याच्यामध्ये फ्रीमध्ये विद्यार्थ्यांना देणार आहे. म्हणजे त्या कंपनीची पण ॲडव्हर्टाईज होईल आणि ह्या ॲप्लिकेशन चालवण्यासाठीचा खर्च खूप नाही आहे, अतिशय नॉमिनल खर्च आहे ह्याचा. म्हणजे मी एकट्या माझ्या पगारातून एक 5% रक्कम वर्षाची काढली तर ती सुद्धा ह्याला ॲप्लिकेशनला सफिशियंट आहे. मात्र ह्याच्या पुढचं ॲप्लिकेशन जे आहे स्किल प्रो, ते मात्र खूप खर्चिक ॲप्लिकेशन आहे. साधारणपणे एक 100 लक्ष रुपये म्हणजेच 1 कोटी रुपयाचं त्या ॲप्लिकेशनचं बजेट आहे. जसं ओला उबेरला गाडी येते तसं स्किल प्रोमध्ये तुम्हाला कॉम्प्युटर टायपिंग करायचं आहे तर जवळचे तुम्हाला ऑपरेटर दिसतील, इलेक्ट्रिशियन पाहिजे, फिटर पाहिजे, टर्नर पाहिजे तर ते जवळचे दिसतील तुम्हाला. तो डेटाबेस खूप मोठा आहे. हा डेटाबेस जो आहे हा सबस्क्रिप्शनमुळं हा डेटाबेस छोटा आहे. प्रत्येक ट्रेडचं काय आपण 1 ते 2 GB मध्ये डेटा सेव्ह करू शकतो. आणि ह्याच्यामध्ये कसं आहे की साधारण 1 TB पर्यंत सगळे ट्रेड बसून जातात, त्यामुळे ह्या ॲप्लिकेशनला खर्च जास्त नाहीये. याच्या पुढचं जे आहे ते आहे करंट अफेअर. कसं आहे, प्रत्येक अभ्यासक्रमामध्ये दररोज नवनवीन चेंजेस होत असतात. मग आम्हाला काही शिक्षकांनी, तज्ज्ञ लोकांनी सांगितलं की तुम्ही करंट अफेअर ठेवा, कारण MPSC UPSC ला सुद्धा करंट अफेअर प्रश्न विचारले जातात. त्यामुळे मग आम्ही इथं करंट अफेअर ठेवलेलं आहे. ITI ला सध्या कोणते प्रोग्राम चालू आहेत, ITI ला काही न्यूज येत आहेत, काही तुमच्या सब्जेक्टमध्ये काही महत्वाचे ॲडिशन झालेले आहेत, ते इथं येतील. आणि कसं आहे, करंट अफेअर हे 4-5 प्रकारचे असतात. एक तर करंट अफेअर हे व्हिडिओच्या स्वरूपात असतं आणि डेली करंट अफेअर येतात, मंथली करंट अफेअर येतात, काही क्विजचे पण करंट अफेअर असतात. म्हणजे आता नवीन प्रश्नपत्रिका आली तर ती आम्ही ह्याच्यामध्ये क्विजमध्ये टाकू शकतो. आणि PDF स्वरूपामध्ये म्हणजे काही आर्टिकल असतील, काही पुस्तकं असतील, ती लेटेस्ट जर आली. आता इथं काही सॅम्पल आर्टिकल टाकलेले आहेत. ह्याच्यातलं पहिलं आर्टिकल बघूया आपण, आर्टिफिशियल इंटेलिजन्स. हे आर्टिकल आपल्याला इथं वाचता येईल. हे इथं झूम इन करता येतं, झूम आउट करता येतं. आणि प्रत्येक आर्टिकलला आणि प्रत्येक व्हिडिओला हे 4 ऑप्शन दिलेले आहेत. एक्सपोर्ट म्हणजे शेअर करता येईल व्हिडिओ, डाउनलोड करता येईल, ओपन इन वेब करता येईल आणि क्लोज करता येईल. आता समजा आपण हा डाउनलोड करूया, सॅम्पल बघूया डाउनलोडचं. हा डाउनलोड केला, अलाव म्हणायचं. हा आता डाउनलोड होईल आणि तो डाउनलोड सेक्शन मध्ये आता गेला.
डाउनलोड लागेल.
इथं खाली डाउनलोडचा ऑप्शन आहे, PDF.
इथे येईल.
तो आता 2 मिनिटात तिकडे येऊन जाईल तो. त्याला अलाव केलेलं आहे का रे?
हो, केलेलं.
डाउनलोड अलाव केले गेला. हे बघा, हा आता डाउनलोड आता
डाउनलोडिंग चालू आहे. नेट नेट इश्यू आहे, नेट नेट
डाउनलोड चालू झालं. ते आता 2-4 मिनिटात डाउनलोड होईल. इथं जवळपास आता 50,000 लोकांची गर्दी असल्यामुळं टॉवरवरती थोडासा लोड आलेला आहे.
येस. आलेला आहे. बँडविड्थ कमी होते.
सर, हे जे अपडेट्स आहे ते ITI related आहे की दुसरे पण आहेत जे डेली अपडेट्स?
म्हणजे ITI मध्ये जे नियमामध्ये चेंजेस होतात, काही नवीन GR येतात, काय जे निदेशकाला विद्यार्थ्यांना काही कायदे नवीन येतात, अप्रेंटिसशिपमध्ये वाढ होत असते, कुठं अप्रेंटिसशिप सरकारी निघत असतात, या सगळ्या गोष्टी आपल्याला करंट अफेअरमध्ये PDFच्या स्वरूपामध्ये, न्यूजच्या स्वरूपामध्ये, व्हिडिओच्या स्वरूपामध्ये बघायला मिळतील. प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरमध्ये असे आपल्याला आता इथं कोपा सबस्क्राईब केलेला आहे, त्यामुळे कोपा आहे. इथं सगळे प्रश्नपत्रिका संच आहेत जुने.
कधीपासून सर?
हे आता आपण सॅम्पलला 24 पासून ठेवलेत. काय फार पण मागच्या प्रश्नपत्रिका ठेवण्यामध्ये अर्थ नाहीये.
जेव्हापासून
साधारण एक एक 10 प्रश्नपत्रिका प्रत्येक ह्याच्या असाव्या, कारण कसं आहे, प्रमाणापेक्षा जास्त अभ्यास केल्यानंतर पण मुलांना सगळं ग्रास्पिंग होत नाही.
सिलेबस रिवाइज होत राहतो.
आणि ITIची मुलं जी आहेत ही म्हणजे थोडासा त्यांचा IQ जो आहे तो म्हणजे कमी असतो. कमी मार्काची मुलं असतात, त्यांना जमेल एवढं, त्यांच्या प्रकृतीला पचेल एवढं, तेवढंच ह्याच्यामध्ये आपल्याला कमीत कमी काम करून, कमीत कमी वाचून, कमीत कमी बघून जास्तीत जास्त आउटपुट आपल्याला मिळवण्यासाठीचं हे आमचा प्रयत्न आहे. आता शेवटचा जो ऑप्शन आहे हा अत्यंत महत्त्वाचा आहे, जॉब अलर्ट. आता ह्या जॉब अलर्टवरती आपलं पुन्हा एक सेपरेटच अप्लिकेशन येणार आहे, पण आपण इथं जॉब अलर्टचा ऑप्शन ठेवलेला आहे, कारण मुलं शिकत असताना त्यांना अलर्ट मिळावे. जॉब अलर्टवरती क्लिक करूया. नाही चालत हे, नेटचा प्रॉब्लेम आहे. हे बाहेर एकदम खटाखट चालते. तू दुसऱ्या मोबाईलमध्ये बघ. आला. थांब. हे बघा, इथं सगळ्या तुम्हाला वेब पोर्टल दिसतील. आता हे जॉब अलर्ट ठेवायचं कारण काय आहे? तर इथं पहा, SSC नावाची एक इथं आपल्याला वेब पोर्टल दिसते आहे. SSC म्हणजे स्टाफ सिलेक्शन कमिशन आणि SSCच्या जवळपास 1000च्या आसपास वेबसाईट तयार झाल्यात. ssc.co.in, ssc.in, ssc.ack, ssc.ed, ssc.edu. मग त्यातली नेमकी खरी कोणती? तर इथं सगळ्या शासनाच्या ज्या ओरिजिनल वेबसाईट आहेत आणि ज्या प्रायव्हेट ऑथेंटिकेट वेब पोर्टल आहेत ते याच्यामध्ये आपण काय केलेले आहेत, लिस्ट आउट केलेले आहेत. आता आपल्या गरजेप्रमाणे आपण वेब पोर्टल याच्यात वाढवू पण शकतो आणि कमी पण करू शकतो. आता ह्याच्यात आपण SSC वर क्लिक केली तर नॉर्मली ॲप्लिकेशनमध्ये काय होतं की तो एक्सटर्नल लिंकला जातो, पण ह्या ॲप्लिकेशनमध्ये तसं होत नाही. या ॲप्लिकेशनमध्ये ॲप्लिकेशनच्या आतच वेब पोर्टल ओपन होईल, त्यामुळं बाहेर जाण्याचा धोका नाहीये.
म्हणजे जे स्पॅम ओपन होतात, पॉपअप्स, ते येणार नाही?
अजिबात येत नाही.
सर, एवढ्या चांगल्या ॲपचा फायदा फक्त ITIच्याच विद्यार्थ्यांना आहे की बाकी शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना?
कसं आहे? आता हे जे ॲप्लिकेशन आहे हे जनरलाइज आहे, म्हणजे पहिलीचा पण कोर्स येणार आहे, दुसरीचा पण येणार आहे, तिसरीचा पण येणार आहे, BA चा येणार आहे, BComचा येणार आहे.
म्हणजे सर्व विद्यार्थ्यांना chance
सगळ्यासाठीच आहे. MBBS आहे काय. आणि हे आपलं स्वदेशी ॲप्लिकेशन आहे. आपला जो डेटा आहे तो आपल्या जवळच सेव्ह होणार आहे. आपण जे युट्यूब असेल, ट्विटर असेल किंवा फेसबुक असेल, ह्याचा जो आपण डेटा सेव्ह करतोय तो परदेशामध्ये सेव्ह होतोय आणि त्याची ऑथेंटिसिटी पण नाहीये काय.
आपल्या याला सिक्युरिटी.
सर, ॲपचा UI पाहून तर वाटतो की ॲप फार सिम्पल आणि लुसिड आहे, कोणालाही वापरता येईल.
हा, मुलं युजर ITIच्या मुलांना व्यवस्थित वापरता येईल.
User friendly आहे. आणि जॉब अलर्ट सारखी महत्वाची गोष्ट इन्क्लूड केलेली आहे याच्यामध्ये.
जॉब अलर्ट आहे, अप्रेंटिसशिप पण याच्यामध्ये आहे. आणि तुम्हाला व्यवसाय कुठले कुठले करायचे या संबंधीचं पण करंट अफेअरमध्ये तुम्हाला त्याची पण गाईडलाईन मिळून जाईल की सध्या कुठल्या बँकेचे काय स्कीम आलेल्या आहेत किंवा कुठल्या एखाद्या महामंडळाच्या काय स्कीम आहेत. जसे जसे आपण गव्हर्नमेंटच्या डिपार्टमेंटसोबत टायअप करत जाऊ तसं तसं मग आपल्याला ॲडिशन करता येत राहील. यासाठी महत्त्वाची भूमिका कशी आहे की शासनाने पण आपल्याला यासाठी सपोर्ट केला पाहिजे. त्यांच्याकडे जी माहिती अवेलेबल आहे ती आपल्याला उपलब्ध करून दिली पाहिजे की जेणेकरून आपण सगळ्या लोकांपर्यंत पोहोचू शकू. शेवटी आपल्याला स्किल इंडिया बनवायचा आहे, भारताला कौशल्य भारत बनवायचा आहे आणि एक नंबरला न्यायचं आहे. तर त्याच्यासाठी औद्योगिक प्रशिक्षण संस्था म्हणजे ITI. ITI is backbone of industry. काय म्हणतात ते, IIT आणि ITI मध्ये काय फरक आहे? तर आईच्या जागेचा फरक आहे. काय आय एक इकडं आहे, एक इकडं आहे. काय ते फार पूर्वीच्या काळी, आता आपण इथं संत ज्ञानेश्वर आणि संत तुकारामांच्या भूमीमध्ये आहोत. काय वारकरी संप्रदायाचा पाया म्हणजे ज्ञानेश्वर आहे आणि कळस म्हणजे तुकोबाराय आहे. तसं इंडस्ट्रीचा पाया म्हणजे ITI आहे. ITI हा फार जुना आहे, IIT आत्ता आलेला आहे. ITI हे अगदी रामाच्या कृष्णाच्या जमान्यापासून ITI. गुरुकडे जायचे. द्रोणाचार्याने अर्जुनाला विचारलं की तुला आता पक्षी उडवायचा आहे, काय दिसतंय? मग तो म्हणला डोळा.
हे काय आहे तर हे स्किलच आहे.
स्किल आहे.
काय ते तेव्हापासून चालत आलेलं आहे आणि औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला 102 वर्षाचा इतिहास आहे. आपल्या मुंबईच्या ज्या काही संस्था आहेत, पुण्याची औंध ITI आहे, या संस्थांना 100 वर्षाचा हा प्रचंड मोठा असा उत्तुंग इतिहास आहे. त्यामुळे जर आपल्याला इंडस्ट्रीला पुढे न्यायचं असेल तर आपल्याला ITI म्हणजे काय आहे? क्वांटिटी आहे. आणि IIT म्हणजे काय आहे तर क्वालिटी आहे. काय प्रत्येक जण हा फाईव्ह स्टारला जाऊन जेवण करू शकत नाही. काय मात्र रोडवरती जे छोटे छोटे गाडे लावलेले आहेत तिथं मात्र श्रीमंत पण जाऊ शकतो आणि गरीबातला गरीब पण जाऊ शकतो. म्हणजे याचाच अर्थ काय आहे तर ITI जो आहे हा श्रीमंताला पण उघडा आहे आणि गरीबाला पण उघडा आहे. जो अतिउच्च ज्ञान घेणार आहे त्याला पण उघडा आहे आणि ज्याचं ज्ञान कमी आहे, ज्याला मार्क कमी आहे, त्याला तर ITI वेलकमच करतो.
सर, तुमचा ॲप नक्कीच सर्व विद्यार्थ्यांना स्किल इम्प्रूव्ह करण्यासाठी मदत करेल.
आणि तुम्ही तुम्ही सगळे आज इथं आलात, तुमचे खूप खूप आभार.
त्या चांगल्या संकल्पनेसाठी तुमचे धन्यवाद.
आणि तुम्ही तुमचे व्हिडिओ, तुमच्या टेस्ट सुद्धा तुम्ही काय करा, याच्यावरती अपलोड करा. आणि हे ॲप माझं नाही आहे तर हे ॲप आपल्या ITIचं आहे आणि त्याच्यामध्ये मी कोपाचा असल्यामुळं शेवटी कोपा शिल्पनिदेशकांच्या बद्दल माझ्या मनामध्ये खूप आदराची भावना आहे की कोपाचे जर लोक आपले सगळे जर ITIला पुढे नेऊ शकतात तर ते फक्त कोपाचेच निदेशक नेऊ शकतात. कारण ITIची माहिती तंत्रज्ञानाची विंग जी आहे, सध्या माहिती तंत्रज्ञानाचा आणि सोशल सायन्सचा जमाना आहे. काय सोशल वेब पोर्टलच्या माध्यमातून आपल्याला औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या मुलांना नोकरी आणि उद्योगासाठी पुढे नेलं पाहिजे. तुम्ही सगळे इथं आलात, माहिती विचारली, आपले खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर. तुम्हाला पुढील शुभेच्छा कोपा ग्रुपकडनं पुढील कार्यासाठी. धन्यवाद सर.